चाल थंडी. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी आशा करते की तुम्ही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. मीही ठीक आहे आणि सकाळची वेळ आहे. सकाळी सकाळी मी आलेले आहे मंदिरामध्ये, तर माझ्याबरोबर तुम्हीही इथे देवदर्शन करून घ्या आणि बाहेर पाहू शकता. जशी मी इथे मंदिरामध्ये पोहोचलेली आहे त्याचबरोबर जोराचा पाऊस सुरू झालेला होता. तर मग बराच वेळ मला इथे मंदिरामध्येच बसून राहावं लागलं. सध्याला पावसाळ्याचे दिवस आहेत तर पाऊस तर येणारच होता, पण आज खूप जोराचा पाऊस आलेला. तर आता म्हटलं जोपर्यंत पाऊस कमी होत नाही तोपर्यंत इथेच बसून राहावं लागणार. तसं तर मी छत्री वगैरे घेऊन आलेली होती, पण पाऊस एवढा जोराचा होता की मी जाऊ नसते शकले. त्यामुळे थोडा वेळ मी इथेच बसून राहिले आणि त्यानंतर पाऊस कमी झाला का मी लगेच निघालेले आहे घरी जाण्यासाठी. तर यांना पण मी फोन करून बोलवून घेतलेलं होतं. तर अर्ध्या रस्त्यामध्ये जाऊपर्यंत हे आलेले होते, पण तोपर्यंत पुन्हा जोराचा पाऊस सुरू झाला.
बाहेर पाऊस चालू आहे ना, पिजन बसला येऊन घरामध्ये. राहू दे बेटी, चाल थंडी थंडी लागते, पावसात भिजतोय तो.
तर कसं तसं आम्ही भिजत घरी पोहोचलेलो आहोत.
गेला गेला. मम्मी, तुझा पाय बसलाय कशात?
पाय पाय तुटलाय त्याचा.
पाय तुटतोय.
बसू दे, चला बसू दे, नाही तर पावसात भिजून जाईल.
अरे बापरे.
कबुतराचं छोटंसं पिल्लू होतं, बहुतेक त्याच्या पायाला काहीतरी लागलेलं असावं. तर पावसापासून वाचण्यासाठी तेही इथे घरामध्ये येऊन बसलेलं होतं. आम्ही सर्वजण होतो किचनमध्ये. तर ते कबुतराचं पिल्लू छान मस्त हॉलमध्ये आराम करत बसलेलं होतं. पावसाने बऱ्यापैकी भिजलेलंही होतं. तर थोड्या वेळ थांबल्यानंतर पाऊस जेव्हा बंद झाला त्यानंतर ते आपोआप उडून गेलेलं होतं. तर आजच्या दुपारच्या स्वयंपाकामध्ये मी बनवलेली होती शेवभाजी, सोबतच थोडंसं फरसाण आहे, दही आहे, चपाती आणि कांदा लोणचं. तर दुपारच्या जेवणामध्ये आमचा आजचा हा मेनू होता. रेसिपी वगैरे मी काही रेकॉर्ड नाही केली, कारण मला आज थोडीशी क्लिनिंग जी आहे ना ती करायची आहे. त्याचबरोबर खूप सारं छोटं मोठं काम आहे ते पण करायचं आहे, कारण आता लवकरच मुलांच्या शाळा सुरू होणार आहेत. बऱ्याच ठिकाणी मुलांच्या शाळा सुरूही झाली असतील आणि एकदा का मुलांच्या शाळा सुरू झाल्या की मग त्यांना शाळेमध्ये नेऊन सोडा, घ्यायला जा, त्यांचा अभ्यास घ्या, टिफिन वगैरे, घरातील कामं, हे सर्व मॅनेज करायला खूप वेळ जातो. आणि हे सर्व करता करता आपल्याला जर आपण एखादी मोठी साफसफाई काढली तर त्यामध्ये खूप सारा वेळही जातो. तसं तर आता शाळेला सुट्ट्या होत्या, म्हणजे सुट्ट्या जवळपास संपतच आलेल्या आहेत.
तर म्हटलं चला आज थोडीफार किचनची जी क्लिनिंग आहे ना ती करून घेऊया. बाकी घरातल्या जाळ्या वगैरे हे सर्व काही मी अगोदरच काढून टाकलेलं होतं. सर्व क्लिनिंग वरवरची झालेली आहे, फक्त किचन जे आहे ते डीप क्लीन करायचं बाकी होतं. तर मुलांनीही बऱ्यापैकी आज मला मदत केलेली आहे. आणि किचन छोटंसं जरी दिसत असेल तरीही त्याच्या आतमध्ये खूप सारी भांडी ठेवलेली असतात, पण फक्त ट्रॉल्या वगैरे केलेल्या असल्यामुळे ती आपल्याला दिसून येत नाहीत. तर एवढं छोटंसं किचन आहे ते पूर्ण क्लीन करण्यासाठी मला जवळजवळ 2 तासाचा वेळ इथे गेलेला होता. तर सर्व किचनच्या ट्रॉल्या वगैरे मी क्लीन करून घेतलेल्या आहेत. सोबतच त्याच्यातल्या ज्या बरण्या आहेत, डबे आहेत, ताटं आहेत, प्लेटी आहेत, हे मी धुतलेलं वगैरे नाही, फक्त जे थोडंसं खराब वगैरे झालेलं आहे ते असं कपड्याने वरचीवर पुसून ठेवून दिलेलं आहे. डीप क्लिनिंग जी असते एकदम भांडी वगैरे सर्व धुवून काढायची, तर हे मी दिवाळीच्या वेळेस, घटस्थापनेच्या वेळेस असं करत असते, एरवी तर नाही जास्त करत. तर आता पूर्ण जे किचन आहे ते झालेलं आहे माझं क्लीन करून. थोड्या थोड्याशा क्लिप मी घेतलेल्या होत्या, कारण पूर्ण जर रेकॉर्ड करत बसलं ना तर मग एवढं सर्व काम पटपट आवरलं नसतं. आपल्याला प्रत्येक काम करत असताना ते जर दाखवायचं असेल तर प्रत्येक वेगवेगळ्या पोझिशनमध्ये आपल्याला कॅमेरा सेट करावा लागतो, यामध्ये खूप सारा वेळ निघून जातो. तर किचन क्लिनिंग झाल्यानंतर मी लगेच इथं फ्रीज जे आहे तेही वरच्यावर क्लीन करून घेतलेलं आहे. फ्रीज काय एवढं माझं खराब झालेलं नव्हतं, त्यामुळे त्याची मी डीप क्लिनिंग नाही केली. फक्त त्याचे जे पार्ट्स वगैरे आहेत ते पुसून काढलेले आहेत. त्याच्यामध्ये आतमध्ये मी मॅट्स वगैरे ठेवते तर त्या काढून पुसून काढलेल्या आहेत. तर वरच्यावर फ्रीज जे आहे ना ते मी क्लीन केलेलं आहे. सध्याला भाजीपाला होता फ्रीजमध्ये, पण एवढा जास्तही नव्हता, तर त्यामुळे त्याचा जो डब्बा वगैरे आहे ना तो मी वरच्यावरच क्लीन केलेला आहे. सोबतच फ्रीजच्या दरवाजामध्ये खूप सारे मसाले वगैरे साहित्य आहे, तर तेही मी वरच्यावरच कमी वेळेत ना क्लीन करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझं पूर्ण किचन, फ्रीज वगैरे पूर्ण क्लिनिंग करून झालेलं आहे. आणि घरातमध्ये आपण क्लिनिंग वगैरे केली ना की एक मनालाही कुठेतरी छान प्रसन्न वाटून जातं. स्वच्छ स्वच्छ आपलं घर असं आपल्याला बरं वाटतं पाहायला. आणि थोडीशी मेहनत लागते, पण एकदा का आपण पूर्ण घर आवरून घेतलं की मग आपल्या मनाला खूप मोठं असं समाधान मिळून जातं. किचन पूर्ण क्लीन करून झाल्यानंतर काही कडधान्य जे आहेत ते मी भिजण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. तसं तर आता पावसाळ्याचा सीझन आहे, पावसाळ्यामध्ये खूप साऱ्या भाज्या पण विकायला येतात, पण बऱ्याच वेळाना पावसात भिजल्यामुळे त्या खराब पण होतात. तर मग मी आता काय करते की 4-5 कडधान्य जे आहे ना एकत्रच भिजवून ठेवते, उपयोगी येतात आपल्याला भाजी वगैरे बनवायला.
आणि त्यानंतर आता ही जी क्लिप आहे ना ती आहे दुसऱ्या दिवशीची. त्या दिवशी खूप सारी साफसफाई झाली, त्यानंतर मला काही जास्त रेकॉर्डिंग करायला वेळ नाही भेटला. आणि आता ही दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. तर या दिवशी मी काय करत आहे, आता किराणा तर मध्यंतरी मी भरला होता, तो सर्व स्टोरही व्यवस्थित मी करून ठेवलेला आहे. पण शाळा का एकदा सुरू झाल्या ना की ज्या मुलांची दुपारच्या वेळेत शाळा आहे त्यांना एवढं काही घाई गडबड नसते सकाळचा टिफिन वगैरे बनवायची. पण ज्यांची सकाळी शाळा आहे खूप लवकर 7च्या दरम्यान, तर त्यांचा टिफिन वगैरे बनवायला खूप लवकर उठावं लागतं. त्यातच जर थोडंसं प्रिपेरेशन आपण रात्री करून ठेवलेलं नसेल तर मग सकाळी डब्याला काय द्यायचं हे पण खूप सारा प्रॉब्लेम होऊन जातो. तर थोडीफार ती तयारी म्हणा किंवा आठवडाभराची आपली स्वयंपाक लवकर होण्यासाठी किंवा कामं होण्यासाठीची जी तयारी आहे आपल्या किचनमधली, तर ती मी इथं करायला घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर मी इथं जे किराण्यात शेंगदाणे भरले होते ते व्यवस्थित ना साफ करून घेतलेत. बऱ्याच वेळा काय होतं, शेंगदाण्यामध्ये ना खडे असतात, ते अगदी सेम शेंगदाण्याच्या कलरसारखेच दिसतात, तर समजत नाही. तर अशा वेळेस ना शेंगदाणे घेताना नेहमी ते व्यवस्थित चेक करून घ्यायचे. आणि काही शेंगदाणे मी एका बाजूला तव्यावर ठेवलेले आहेत भाजण्यासाठीच. सोबतच घेतलेला आहे गरा. बरेच जण गऱ्याला रवा सांगतात, आमच्यात शक्यतो गराच सांगतात. तर रवा पण मी थोडासा जो आहे ना भाजून ठेवणार आहे, थोडासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत. रवा हलकासा भाजल्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे तूप ॲड केलेला आहे. पुन्हा या तुपामध्ये मी रवा चांगला भाजून घेणार आहे, म्हणजे त्याचा जास्त वास वगैरे येणार नाही. चांगला जर भाजला तर नाही मग वास येत, फक्त जास्त दिवस नाही ठेवायचा, थोडा लवकर वापरून टाकायचा. तर 1 किलो रव्यातला मी अर्धा किलो रवा भाजला आहे, बाकीचा अर्धा किलो कच्चाच ठेवलेला आहे. तर भाजलेल्या रव्यापासून आपण शिरा, उपमा, सोबतच मी संकष्टीला मोदक पण बनवते. तर हे पटकन पदार्थ बनवायला आपल्याला मदत होते जर आपल्याजवळ रवा भाजलेला असेल तर. सोबतच शेंगदाणेही भाजत आलेले आहेत. भाजलेला रवा मी एका ट्रेमध्ये काढून घेतला आहे. आता चांगला थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवून देणार आहे. आणि शेंगदाणे पण जे पहिली बॅच मी टाकलेली होती तव्यावर भाजण्यासाठी तर ते चांगले भाजलेत. इथे पाहू शकतात शेंगदाणे कमी फ्लेमवरती भाजायचे, म्हणजे ते आतून एकदम क्रिस्पी होतात आणि त्याला रंग पण छान येतो. उरलेले जे शेंगदाणे होते ते पण मी स्वच्छ साफ करून तव्यावरती भाजण्यासाठी ठेवलेले होते. आणि आता इथे मी घेतलेले आहेत मखाने. मखाने माऊला खूप आवडतात, फ्राय करून जर ठेवलेले असतील घरात तर ती येता जाता खात राहते. सोबतच मखाण्याची भाजी बनते, खीर बनते, तुम्ही मसाला मखाना बनवून खाऊ शकतात. मसाल्याचा गोड पदार्थही बनतो. जर तुम्हाला तिखट मखाने आवडत नसतील तर तुम्ही ते हेच मखाने थोडेसे फ्राय करून घेऊन भाजून घेऊन गुळाच्या पाकामध्ये जर मिक्स करून घेतले तर ते गोड मखाने पण खायला छान लागतात. पण आमच्या घरामध्ये शक्यतो ना हे मसाला मखाना जे आहेत ना ते सर्वांना आवडतात. तर त्यासाठी मी काय केलं आहे, मखाना जे आहे 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती चांगला भाजून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने भाजायचा की हातावरती तो जर चुरगळून पाहिला तर एकदम पटकन तुटतो. त्यानंतर मग तो काढून घ्यायचा आहे. सोबतच शेंगदाणेही भाजत आहेत. आता हा जो मखाना आहे त्याला आपण फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे कढाईमध्ये अगदी एक चमचाभर तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये लाल मिर्च पावडर, हळद पावडर, चाट मसाला, थोडीशी काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ वगैरे टाकलं. तुम्हाला आवडत असतील ते मसाले तुम्ही यामध्ये वापरू शकतात. मी अगदी कमी मसाले वापरलेले आहेत, कारण मुलांना मग जास्त तिखट वगैरे लागायला नको. आणि बस आता हे सर्व मखाने यामध्ये टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी 2 मिनिटांमध्ये मिक्स होतात. सुरुवातीला जर मखाना तुम्ही व्यवस्थित भाजला असेल तर त्यानंतर जास्त वेळ भाजण्याची गरज नाही. 2-3 मिनटं मसाल्यामध्ये मिक्स करा, बनून तयार आहे आपला मसाला मखाना. माऊ आलेली होती आणि तिला दिलेले आहेत मखाने, तर खूप खुश झाली होती मखाना पाहून. आणि त्यानंतर मखाने आपल्याला चांगले थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झालेला मखाना आपल्याला लगेच बरणीमध्ये भरून स्टोअर करून ठेवायचा आहे. बरेच दिवस हा टिकून राहतो. जेव्हा इच्छा होईल तेव्हा तुम्ही मुलांना खायला देऊ शकतात. सोबतच शेंगदाणेही थंड झालेले होते, तर मग ते पण मी बरणीमध्ये भरून ठेवलेत. आणि गरा पण आपला थंड झालेला आहे, तर तो पण मी बरणीमध्ये भरायला सुरुवात केलेली आहे. इथे फक्त एक चूक झालेली होती माझ्याकडून. बरणीमध्ये जेव्हा तुम्ही गरा वगैरे भरताल ना, तर त्याखाली एक मोठी परात ठेवा. अदरवाईज जशा माझ्याकडून सांडलेला आहे तसा तुमच्याकडून पण सांडू शकतो. तर चला, सर्व पदार्थ जे मला भाजायचे वगैरे होते सर्व भाजून झाले, स्टोअर वगैरे मी करून ठेवलेले आहेत.
आणि त्यानंतर इथे मी थोड्याशा ज्या लाल सुक्या मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत. तर यापासून मी बनवणार आहे चिली फ्लेक्स. खरं तर चिली फ्लेक्स बनवण्यासाठी मिरच्या भाजण्याची काही गरज नाही आहे, पण सध्याला पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे या ज्या मिरच्या आहेत त्या एकदम चिंबून गेलेल्या आहेत. आणि जर त्या डायरेक्ट मिक्सरला मी बारीक करायला घेतल्या तर मग त्या व्यवस्थित बारीक झाल्या नसत्या. त्यामुळे अगदी 1-2 मिनटं मीडियम फ्लेमवरती मी तव्यावर हलक्याशा भाजून घेतल्या आणि थंड झाल्यानंतर त्याला मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेला आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, एकदम बारीक करायचं नाही. तर आपले घरच्या घरी चिली फ्लेक्स बनवून तयार आहेत, विकत आणायची गरज नाही आणि त्यामुळे आपली पैशाचीही खूप सारी बचत होऊन जाते.
त्यानंतर मी आता घरगुती गरम मसाला जो असतो ना तो बनवणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी धने घेतलेले आहेत, 2 चमचे बडीशेप, 2 चमचे लवंगा, 2 चमचे काळी मिरी, सोबतच 2 जावित्री घेतलेले आहेत, दालचिनीचे 3 छोटे तुकडे घेतलेले आहेत, सोबतच लाल सुक्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत थोड्याशा, आणि हे घेतलेलं आहे स्टार फूल, सोबतच जिरे घेतलेले आहेत 1 चमचाभर आणि तमालपत्र. तर हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही एक मोठी विलायची आणि छोटे विलायची जे असतं ना ते पण वापरू शकतात. माझ्याकडे सध्याला संपलेल्या होत्या, त्या दिवशी किराणा भरताना मला लक्षामध्ये नाही आलं, तर त्यामुळे माझ्याकडे त्या शिल्लक नव्हत्या, तर मी नाही वापरल्या. तुमच्याकडे असतील तर थोड्याशा चमचाभर तुम्ही त्या इथे वापरू शकतात. खरं तर हा जो मसाला असतो यामध्ये काही जण वेलची वापरतात, काही जण वापरत नाहीत. प्रत्येक भागामध्ये थोडासा वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तर हा फक्त गरम मसाला मी बनवत आहे. बाकीचा जो आपला नॉर्मली भाजीचा मसाला असतो
तो सेपरेट आहे. तर आता हा जर मसाला तुम्ही मार्केटमध्ये विकत घ्यायला गेलात तर त्याला खूप जास्त पैसे लागतात, पण जर तुम्ही हा मसाला घरच्या घरी तयार केला तर खूप कमी वेळेत बनवून तयार होतो, सोबतच खर्चही कमी येतो. तर फक्त मीडियम फ्लेमवरती 5 ते 7 मिनटं मी हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला थंड करायचं आहे. तर तमालपत्रही व्यवस्थित हाताने चुरगळल्यानंतर ती मोडतील अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व भाजायचे. तर जेव्हा आपण हा मसाला भाजतो तेव्हा त्यामधून एक खूप छान असा सुगंधही येतो. तर आता थंड झालेला मसाला मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चिली फ्लेक्स बारीक केले होते त्यामध्येच टाकून बारीक करून घेतलेला आहे. तर जेवढा होईल तेवढा बारीक करायचा आणि तुम्ही इथे पाहू शकतात खूप छान बारीक झालेला आहे. तर 2 स्टेपमध्ये मी हा सर्व मसाला बारीक करून घेतलेला आहे. घरच्या घरी कमी वेळेत आपला कमी साहित्यामध्ये कमी खर्चामध्ये गरम मसाला जो आहे ना तो बनवून झालेला आहे तयार. भाजी बनवताना अगदी पाव चमचा जरी तुम्ही भाजीमध्ये हा मसाला टाकला ना तरी पण भाजी एकदम चवदार होत असते. तसं तर मी सर्व भाज्यांमध्ये हा मसाला नाही वापरत, काही ठराविक भाज्या असतात ज्यामध्ये मी हा मसाला वापरते. तर चला मसाला थंड करून घेतला आणि त्यानंतर हवाबंद बरणीमध्ये आपल्याला हा मसाला स्टोअर करून ठेवून द्यायचा आहे. तर आता सर्व काम माझं जवळपास पूर्ण झालेलं आहे किचनमधलं आणि तोपर्यंत यांनी भाजीपाला पण आणून दिलेला होता. तर मग मी काय केलं, फ्रीजमध्ये जो ऑलरेडी भाजीपाला होता अगोदरचा काही, तो भाजीपाला सोबतच आणलेला भाजीपाला सर्व इथं किचनमध्ये ना काढून ठेवलेला आहे खाली. आणि आता सर्व पुन्हा ना व्यवस्थित डबे वगैरे स्वच्छ पुसून सर्व भाजीपाला मी स्टोअर करून ठेवणार आहे. मुलांच्या शाळा सुरू होण्याच्या अगोदर जर आपण अशी पूर्वतयारी जर करून ठेवली तर आपल्याला दुसऱ्या दिवशी कामं खूप सोपी होऊन जातात. किंवा मिस्टर कामाला जात असतील, सकाळी उठून लवकर टिफिन वगैरे बनवायचा असेल तर त्यावेळेस तुम्ही अशी खूप सारी तयारी करून ठेवू शकतात. आता यामध्ये लसूण वगैरे सोलून ठेवणं किंवा खोबरं किसून ठेवणं, शेंगदाण्याचे वाटण वगैरे बनवून ठेवणं, हे साऱ्या खूप साऱ्या गोष्टी येतात. पण मी एकदमच बारीक असं जास्त काही करत नाही हो. शेंगदाणे भाजून ठेवले तर थोडाफार कूट वगैरे मी बनवून ठेवते, पण सध्याला मी आता शेंगदाण्याच्या कुटाच्या ज्या भाज्या आहेत ना थोड्याशा कमी केलेल्या आहेत खायला. बऱ्याच वेळा जास्त शेंगदाण्याचा कूट खाऊन खाऊन ना काय होतं, ॲसिडिटीचाही प्रॉब्लेम होतो. तर शक्यतो आता मी सध्याला ना कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवून भाजी बनवण्यावर थोडासा जास्त भर दिलेला आहे. तर भाजीपाल्यामध्ये तुम्ही पाहू शकतात काय काय आणलेलं आहे. तर हिरव्या मिरच्या अगोदरच्या थोड्याशा होत्या, त्यानंतर पुन्हा यांनी आणलेल्या आहेत काही. शिमला मिरची खूप सारी आहे आणि जेवढा जो भाजीपाला आहे ना जवळजवळ मला आता 10 ते 12 दिवस म्हणजे पुरेल एवढा आहे. यामध्ये बऱ्याचशा भाज्या ज्या आहेत ना त्या 2 वेळेस 3 वेळेस मी बनवू शकेल एवढ्या त्या भाज्याची क्वांटिटी आहे. शिमला मिरची जी आहे छोटीवाली तर ती पण खूप सारी क्वांटिटी आहे. वांगी आहेत, आंबे आणलेले होते, तर जे पिकलेले आहेत ते मी साईडला ठेवलेत आणि हे थोडेसे कच्चे होते, यांना एक जणांनी दिलेले आहेत. तर त्यातले जे पिकलेले आहेत ते मी आता बाजूला काढून ठेवील. एक थोडासा कच्चा होता, तर म्हटलं त्याची आपण चटणी वगैरे बनवूया, तर मग तो मी चटणी बनवण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता सर्व भाजीपाला चांगला क्लीन करून मी स्टोरेज बॉक्समध्ये स्टोअर करून ठेवला आहे. आणि या बॉक्समध्ये जर आपण भाजीपाला अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवला ना तर खूप दिवसापर्यंत तो एकदम फ्रेश आणि ताजा ताजा राहतो. आता या भाज्यांमध्ये ना कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे तुम्हाला दिसला नसेल तर खरं तर त्या अगोदरच आणून ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप सारा लसूण पण मी सोलून ठेवलेला होता, पण ते काही मी तुमच्यासोबत जास्त शेअर नाही केलेलं. तर असो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.